नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या सेव्ह the mother अर्थ या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण कृष्णा आलाट यांच्या शेतामध्ये आहे, चिंचोली बल्लाळणा, तालुका जिल्हा लातूर. तर आज तारीख आहे 6 नोव्हेंबर 2024. कृष्णा, आपला हे ऊस नवीन आहे ना?
हा, नवीन.
लागवड कधी झाली?
लागवड डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये. म्हणजे साधारणतः 11 महिने या ऊसाला झालेले आहेत आज. तर 11 महिन्यामध्ये आपले डोस किती वेळेस टाकले त्या ऊसाला?
डोस दोन वेळेस.
दोन वेळेस डोस टाकले. काय काय टाकले जरा सांग.
भूमी पॉवर, पुन्हा पोटॅश, क्रोम, पुन्हा रासायनिक काही युरिया.
हां, आणि हां, म्हणजे दोन्ही रासायनिक आणि हे मिसळून वापरलेलं आहे.
हां, मिसळून
तर हे वापरल्यामुळं ऊसामध्ये काय फरक पडला?
फरक म्हणजे ऊसाची जाडी, लांबी, पुन्हा ऊस हिरवं राहणं.
पूर्ण ऊस जर आपण पाहिला तर नांदे साहेब, तर असं ऊस वर दाखवा. भाऊजी, कुठे ऊस पिवळा वगैरे पडलाय का? नाही. आणि हा ऊस आता देण्यासाठी चाललाय.
काकऱ्यामध्ये 15 टक्के.
अच्छा, हा 15 काकऱ्यामध्ये 15 टन गेलाय.
तरी निम्म्यात काकऱ्यात एक पाट घ्यायचा.
ऊसाची जाडी भाऊजी, कशी जाडी ऊसाची?
चांगली आहे.
जाडी चांगली आहे. जरा कृष्णा खालून काड्या मोजू किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
म्हणजे साधारणतः 22, 23, 24च्या आसपास कांड्या आहेत. आणि हे तर आता बेन चालल्यामुळे ऊस एखादा मोजलाय का?
मोजला.
किती किलो भरायला एक ऊस?
3, 3.5, 4.
म्हणजे 3 पेक्षा पुढंच आहे.
पुढं.
कृष्णाने अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. एका डोळ्याला किती आहे फुटवा साधारण? 4-5, 4-5 ऊस आहेत का?
हो, जास्त आहे, 4-5 पेक्षा जास्त.
कमीत कमी 4-5 ऊस आहे. समजा 3 किलोचा एक ऊस पकडला आपण आणि एक एकरमध्ये साधारण 35 ते 40 हजार जरी ऊस पकडले एक एकरामध्ये आणि 2 किलोचा जरी ऊस पकडला तरी ऑन अँड अवरेज 70चं अवरेज या ठिकाणी आपल्याला पडणार आहे. आज लागण्यापासून ऊसाला आपण योग्य ट्रीटमेंट या ठिकाणी देऊयात. धन्यवाद.